जवळपास 40 जागेच्या वर महाविकास आघाडीचा उमेदवारांचा विजय होणार आहे आणि देशामध्ये हे 300च्या वर जागा इंडिया आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आहे. आपल्या लक्षात असेल की निवडणुका जेव्हा सुरू झाल्या त्यावेळेस आम्ही सांगितलं की देशामध्ये नरेंद्र मोदीच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीवर जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. देशाचे प्रधानमंत्री सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत खोटंच बोलतात. 10 वर्षात देशाच्या सीमा सुरक्षित नाही. देश हे स्वातंत्र्याचं दुसरं महायुद्ध लोकशाहीच्या माध्यमातून जेव्हा लोकांनी याची त्या पद्धतीची सुरुवात केली तर प्रधानमंत्र्यांनी त्याला जिहाद शब्द वापरला की आता जिहाद वोट पण होतात आहेत. अशा पद्धतीचं मतदात्यांचा अपमान करण्याचं काम नरेंद्र मोदींनी केला आणि म्हणून लोकांमध्ये एक मोठ्या प्रमाणात राग की अखेरी सरकार बनवण्याचा अधिकार लोकशाहीमध्ये जनतेचा आहे, पण जनतेने आमचा विरोध करायचा नाही. अशा पद्धतीचे अगर देशाचे प्रधानमंत्री पदावर असलेला व्यक्ती ते मानत असेल तर मग लोकांनी मतदानाच्या रूपाने त्यांना सत्तेतून बाहेर काढण्याचा मानस केला आणि त्याचं सगळं चित्र आपण पाहिलं की लोकांनीच निवडणूक हातात घेतलेली होती आणि त्या पद्धतीचं चित्र महाराष्ट्रासहित देशामध्ये निर्माण झालेलं आहे.
भाऊ, दुष्काळाच्या झळा त्वचेवर वाढत चाललेला आहे. सरकार पाहिजे तेवढ्या प्रमाणात लक्ष देत नाही. कर्ज मंजूर असताना फक्त लाच दिली नाही म्हणून एक शेतकऱ्याचं कर्ज नामंजूर झालं आणि शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागली. आत्महत्येचा आकडा वाढेल असं वाटतंय सरकारच्या.
निवडणुकीच्या काळामध्ये एकीकडे मतदाता राजाला सरकार मतं मागायला निघालेली होती आणि त्याच काळात महाराष्ट्रामध्ये 267 शेतकऱ्यांनी 5 टप्प्यामध्ये आत्महत्या केलेल्या होत्या. निवडणुकीच्या काळातही सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि राज्याच्या मुख्य सचिवाला सुद्धा स्वतः मी पत्र लिहून कळवलेलं होतं की कर्जमाफी असेल, 50,000 रुपये जे शेतकऱ्यांच्या ज्यांनी रेग्युलर भरणारे लोक आहेत त्यांना देण्याचे ते आपण दिले नाही. शेतकऱ्यांचा कापसाला भाव नाही, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्यांच्या धानाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, पण सरकारला त्याचं घेणं देणं नाही. आपण पाहिलं की या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, राज्यातले मंत्री असतील, त्यांनी शेतकऱ्यांचा साधा सुद्धा शब्द वापरला नाही. शेतकऱ्यांबद्दलचं भावनासुद्धा व्यक्त करायला तयार नाही. नाशिकच्या सभेमध्ये, नरेंद्र मोदीच्या सभेत एका कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याबद्दल बोला एवढंच म्हटलं तर त्याला तातडीनं नॉन बेलेबल ऑफिसमध्ये पोलिसांनी त्याला गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये टाकलं. म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या भावना मांडणं या सुद्धा तानाशाह सरकारच्या समोर, भाजप प्रणित सरकारसमोर, भाजपच्या सरकारसमोर शेतकऱ्यांना आपली भूमिका पण मांडण्याची त्या ठिकाणी त्यांना अधिकार नाही, अशा पद्धतीचं चित्र आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे काल पण आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना आणि राज्याच्या मुख्य सचिवाला, कारण की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडलेला आहे, राज्यामध्ये जे काही चाललेलं आहे ड्रग माफिया, ड्रग नवीन पिढीला बर्बाद करणं आणि महाराष्ट्रामध्ये जो दुष्काळाचा वनवा पेटलेला आहे, 75% भागामध्ये महाराष्ट्राच्या पिण्याचं पाणी नाही, जनावरांना चारा नाही, उष्णतेचा पारा पुन्हा वाढत चाललेला आहे, लाईट नाही आणि अशा या परिस्थितीमध्ये उष्माघाताचे रोज बळी होताना आपण पाहतोय. टँकर माफिया आपला खेळ वेगळा करतात आहेत. मी काल मुंबईमध्ये सुद्धा बोललो की जी काही चिप त्याला लावलेली आहे टँकरला ती काढली जाते, मोटरसायकलला लावली जाते, तिथल्या तिथे मोटरसायकल फिरवली जाते आणि ती दाखवली जाते रेकॉर्डवर की टँकर तिथं गेलेला आहे. सगळं एक प्रशासन आणि सरकार या दोघांच्या मिळून जनतेच्या घामाचा पैसा जो सरकारच्या तिजोरीमध्ये आहे ते लुटण्याचं, त्याला दिवसाढवळ्या डाका मारण्याचं काम चाललेलं आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाने 6 जे कमिशनर हेड महाराष्ट्रातले आहेत त्या 6ही कमिशनर हेडमध्ये काँग्रेसनी कमिट्या तयार केलेल्या आहेत आणि उद्यापासून आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळ्या भागामध्ये या पद्धतीचं दुष्काळाच्या निवारणासाठी सरकारला जे काही सूचना करता येतात ते करू आणि सरकारने लक्ष घातलं नाही तर काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून सरकारला त्याची जागा दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करेल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दरेगावात आपल्या शेतात गेले आणि त्यांनी एक ट्विट केलं की गड्या आपला गाव बरा. त्यांनी एक टॉन्ट केलेला आहे की उद्धव ठाकरे आज बाहेर आराम करायला गेलेले आहेत किंवा ट्रीटमेंटसाठी गेलेले आहेत. इतर नेत्यांना त्यांनी ते टॉन्ट केलेलं आहे की
त्यांचे अनेक मंत्री विदेशात आहेत. ते जेव्हा औरंगाबादला आले, संभाजीनगरला आले तर तिथं त्यांचे मंत्री पण नव्हते, त्यांना पण टॉन्ट केला असेल, पण हे टॉन्ट करण्याची वेळ नाही. जे लोक सत्तेमध्ये आहेत, सत्तेच्या खुर्च्या त्यांच्याजवळ आहेत, सत्तेची मौजमस्ती करतात आहेत, ते जनतेच्या भरोश्यावर आहेत. जनता अडचणीत असेल तर तुम्ही सुद्धा पुढे येऊन इथं शेतकरी आत्महत्या करते आणि तुम्ही आपल्या गावात जातात, 3 दिवसाची सुट्टीवर चाललात असं तुम्ही जाहीरपणे सांगता. आखरी कोणाकडे लक्ष द्यायचं? मंत्री विदेशात, मुख्यमंत्री सुट्टीवर, ह्या अशा पद्धतीचं राज्य चालत नाही. जनतेसाठी हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव फक्त निवडणुकीत घ्यायचं आणि निवडणुका झाल्यात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराच्या विरोधातलं सरकार चालवायचं हे कदापि महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडे आम्ही लक्ष ठेवून आहोत. आम्ही या भर उन्हातही आम्ही उद्या पूर्ण जवळपास 3 जिल्ह्यामध्ये मी दौरा करणार आहे. ते करून सगळं बघून मग कमिशनरकडे आम्ही जाऊ आणि मग 2 तारखेच्या 4 तारखेच्या नंतर आम्ही पुन्हा अजून हा दौरा करू, कारण की आता निवडणुकीच्या, कारण की सगळे आता काउंटिंग आणि ह्या सगळ्या तयाऱ्या सुरू झालेल्या आहेत. पण ही वेळ इतकी भयावह आहे की टेम्परेचर जवळपास 47-48पर्यंत महाराष्ट्रामध्ये गेलेलं आहे आणि लोकांचं जगणं असह्य झालेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला ग्राउंडवर जाऊन बघून लोकांच्या जखमेवर फुंकर टाकण्यासाठी आम्ही इथं राजकारण करायसाठी आलेलो नाही. एक गोष्ट मी स्पष्ट केलं पाहिजे, कारण की भाजपवाले सत्तेत बसलेले हे माजलेले लोक हे म्हणतात की याला राजकारण म्हणतात. आता जे पुण्याला ज्या एका श्रीमंत माणसाच्या पोरांनी सामान्य माणसाला चिरडून गाडीच्या खाली मारलं आणि त्याला पोलिसांनी पिझ्झा बर्गर चारला त्या श्रीमंतांच्या पोरांना, त्यांना निबंध लिहायला लावला आणि जेव्हा हे मुद्दे आम्ही उचलतो तो त्याला म्हणतात की हे नौटंकी करतात. त्यांच्यासाठी आम्ही सामान्य माणूस मेला तर त्याला काही घेणं देणं नाही, श्रीमंत माणसं जगली पाहिजे. मूठभर श्रीमंतासाठी राज्यातलं आणि देशातलं सरकार चाललेलं आहे. हे आमचे नेते राहुल गांधीजी जे सातत्यानं सांगतात ते आपल्याला हे सगळे चित्र पाहायला मिळते आहे. म्हणजे श्रीमंतासाठी वेगळा कायदा आणि सर्वसामान्यांसाठी वेगळा कायदा या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये चालत असेल ते कदापि आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून काँग्रेसनी ही रस्त्यावरची लढाई लढण्याची भूमिका घेतलेली आहे.
संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांबद्दल संपादकीय लिहिलं, त्यांना नोटीस दिली. आता शंभूराज देसाई यांनी रवींद्र धंगेकर यांना नोटीस दिली, कारण त्यांनी पुणे अपघाताबद्दल बोलले.
देऊ द्या ना, आम्हाला काय जनतेचे प्रश्न उचलत असताना जे सत्तेमध्ये बसलेले माजलेले लोक असतील त्यांना काय लढायचं असेल तर आम्ही लढू, रस्त्यावरची लढाई लढू, कोर्टातही लढू. आम्ही न्यायव्यवस्थेला मानणारी लोक, जे काही धंगेकरांनी प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केलेत ते जनतेच्या आणि सामान्य लोकांसाठी उचललेले आहेत. यांना वाटत असेल की श्रीमंत माणसासाठी श्रीमंत माणसांनी गुन्हा केला तर त्याला माफ केलं जात असेल या सरकारला वाटत असेल तर आम्ही गरिबांची आणि सामान्याची आणि शेतकऱ्यांची लढाई लढण्यासाठी काँग्रेस कधी तत्पर आहे.
मनुस्मृती दहनावरून या पद्धतीने जितेंद्र आव्हाडांवर विरोधकांनी हल्ला केला, मात्र विरोधातले छगन भुजबळांनी मात्र त्यांची पाठराखण केलेली आहे आणि भाजप त्यांच्यावर नाराज झालेला आहे. एकंदरीतच या मनुस्मृती टीका समर्थन याच्याकडे कसं बघता?
बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला फाडण्याचा जो कृत्य झालेला आहे त्याचं समर्थन कधी करता येत नाही, त्याचं काँग्रेस कधीही समर्थन करणार. बाबासाहेब आंबेडकर आहे होतेत म्हणून आम्हाला जगातल्या सगळ्या शक्तिशाली लोकशाहीचं संविधान आम्हाला मिळालेलं आहे. त्या महामानवाचा अपमान जो कोणी करेल त्याचं समर्थन करण्याचं कुठेही कारण होऊ शकत नाही आणि काँग्रेस करणार पण नाही. पण मनुस्मृतीचा विरोध काँग्रेसनी पहिले पण केला, आज पण करेल आणि उद्या पण करेल. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवून या राज्यात आणि देशामध्ये अगर कोणी मनुस्मृती आणत असेल तर त्याला कडाडून विरोध काँग्रेस पक्षाच्या वतीनं केला जाईल. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
मग भुजबळांनी आव्हाडांचं समर्थन.
ते त्यांच्या पक्षात काय, मला त्याच्याबद्दल चर्चा नाही करायची आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान जिथं होईल त्याचं समर्थन काँग्रेस पक्ष कधी करू शकणार.
नागपूर विद्यापीठात RS संघाच्या आणि याच्या बाबतीचा प्रश्न विचारला गेला. BAच्या अभ्यासक्रमामध्ये 16 मार्कात.
बघा, मनुवादी व्यवस्थेच्या हातात सत्ता असल्यानंतर ते त्या पद्धतीची व्यवस्था निर्माण करतील आहे. आज व्हाईस चान्सलर कोण आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, ते खऱ्या अर्थानं तिथं टेक्निकली फिट होतेत का, हे सगळे प्रश्न आपण पाहिलेत. तर व्हाईस चान्सलर जे जे प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये आहेत ते कसे संघाची लोकं तिथं बसवलीत हे आपण पाहतो आहे. त्याच्यामुळे मला आज त्याच्यावरचं काही नाही, ज्यावेळेस हे सगळा विषय पुढे येईल त्यावेळेस. पण मनुवादाच्या बाबतची भूमिका आमची स्पष्ट आहे. मनुवाद आणि मनुस्मृती या देशामध्ये आमचं संविधान संपवून, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवून कोणी आणत असेल त्याला कुठलंही माफी नाही, याची लढाई आर.